नमस्कार, AGRONEERS या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. मालेगाव मुंगसे उपबाजार, एकूण आवक वीस हजार क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे पंधरा रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. जुन्नर आळेफाटा उपबाजार, एकूण आवक पंधरा हजार सहाशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे दहा रुपये, सरासरी दर दोन हजार रुपये. येवला बाजार समिती, एकूण आवक पंधरा हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे पन्नास रुपये, सरासरी दर सोळाशे पन्नास रुपये. येवला बाजार येवला बाजार समिती अंदरसूल उपबाजार, एकूण आवक तेरा हजार क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे बासष्ट रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक अकरा हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे बावीस रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक अकरा हजार क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे बावन्न रुपये, सरासरी दर सतराशे पंच्याहत्तर रुपये. चांदवड बाजार समिती, एकूण आवक अकरा हजार क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर सतराशे सत्तर रुपये. मुंबई बाजार समिती, एकूण आवक दहा हजार पाचशे चार क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर अठराशे रुपये. लासलगाव, एकूण आवक दहा हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उपबाजार, एकूण आवक पाच हजार नऊशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे सव्वीस रुपये, सरासरी दर सोळाशे पन्नास रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज पुणे जिल्ह्यातील आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक सत्तावीसशे दहा रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाची अशीच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.